नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता की ही संपूर्ण मशागत करून ठेवलेली आहे. तर हे असं मशागत करतो आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे 5 जून, म्हणजे 6 तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये 7, 8, 9, 10 जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 6, 7, 8, 9, 10चा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर 13 तारीख म्हणजे 13 जून, 15, 13, 14, 15, 16, 17च्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की 5 तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. 6 जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. 7ला आणखीन बराच भाग व्यापणार आहे. 8ला दररोज परत वाढणार आहे. 9ला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. 10ला जाणार आहे, 11ला जाणार आहे, 12ला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण 7, 8, 9चा थोडा जास्त पडणार आहे आणि 13 ते 18चा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेतं दुरुस्त करायचे राहिले असतील, तुम्ही आणि 2-3 दिवस राहिले, या 2-3 दिवसामध्ये शेतं दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलं आहे. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे 5पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. 6ला वाढत जाईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9, 10, 11 असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 13 ते 18चा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि माझी सर्वांना विनंती आहे, कापूस लागवड.